हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसं काय मजेत ना मजेतच राहायचं. तर आज व्हिडिओ चालू करतानाच बघा मस्त जास्वंदीची फुलं. आणि उद्या आहे बघा सकाळ. या घराचा स्लाब, वरचा स्लाब बघा साहित्य किती आणून टाकलंय. ते मालक पाणी भरून ठेवतंय. ते साहित्य आहे बघा, खडी, तिकडे वाळू, इथं आड आहे. तर पण पाणी कमी पडून म्हणजे अनेक कन्नास मोठेच्या मोठे केंड भरून ठेवतंय. उद्या आपण वरचं वरून स्लाबचा व्हिडिओ धरूच मस्तपैकी. तीन महिन्यातच बघा, तीन महिने पण नसतील झालं तर वरच्या स्लाबला घर आलं. या खाली बांधून खाली एक स्लाब टाकला, त्याच्या खाली दोन खोल्या केल्या आणि हे संपूर्ण घर तयार होऊन आता वरचा स्लाबचे तयार चालू आहे. उद्या स्लाब आहे सकाळी आठ वाजल्यापासून. इकडं साहित्य पडलंय बघा. आणि आमचं घर गावाकडं दीड वर्ष झालं बांधते, ते अजून होईना झालं. काय करायचं, टेन्शन येतं, पण काय करायचं, असू द्या, होईल थोड्या दिवसातच. तर चला शोभाच काय चाललंय बघूया. बघा साहित्यातनं कसं दिसतंय मस्तपैकी. तर उद्या आपण मस्तपैकी घराच्या वरती जाऊन स्लाबचा व्हिडिओ करूया, केरळमध्ये कसा स्लाब टाकतात ते. शोभा काय करते या? शोभानं तिच्या चॅनलवर लावलाय व्हिडिओ, बघत बसली या. तिनं आता एक व्हिडिओ अपलोड केलाय बघा.
आपलं शुभमला मासं खायचं आहे, तर तो काय खीर खाणार नाही, त्याला भात पाहिजे. तर मसाले भात आहे आणि मासा. इकडं पापडम केले. मासा चांगला आता फ्राय पण केलाय आता.
शोभा सुभाष चॅनलवर हा व्हिडिओ बघा, मस्त शोभानं व्हिडिओ धरून टाकलाय. आणि इकडं आता काही त्या व्हिडिओमध्ये दिसलेलं पापड येता इथं, ते मासं येता इथं. तर त्या व्हिडिओमध्ये कसं कसं तळलं ते सांगितलंय मस्तपैकी बघा, हे का नाही.
हम्म.
हम्म. माझ्या व्हिडिओमध्ये बघा लय बोलत नाही, तिथं बघा कशी बडाबडा करत बसली आहे. कसं आहे ऐका नुसतं.
नको म्हटलं, तो म्हटलं मला नको मग खीर आज.
हां,
म्हणलं राहू दे मग, त्याला केलं मासं मासं भात केलं.
चॅनल बघायचं का तुम्हाला?
आता.
ती काय ती साबण दिसते माग तिथून.
मग साबण दिसलं, मग काय झालं?
काय वे.
ते भांडे धुवायचा साबण आहे. बघा शोभा सुभाष चॅनल तुम्हाला ओपन करून यूट्यूबवर यायला टाईम लागतात. मग इथं यू दाबलं की आपला चॅनल देतो इथं कोपऱ्यात, तर यू दाबायचं. मग शोभा सुभाष चॅनल आहे, तर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बरेच व्हिडिओ आहेत. मग इथं असं दाबलं की येतात व्हिडिओ. वरतीच हळदी कुंकू, मोठाच्या मोठा व्हिडिओ हळदी कुंकू कार्यक्रमाचा ओपन करूया. विशाल निकमचा चुलत भाऊ आहे, ओळखलं का? Big boss winner Vishal Nikam चा चुलत भाऊ. बघा बस निघाली गावाकडे, केरळवरून बस निघाली सांगली गाडी. हा काय खाताय? तर असं मस्तच व्हिडिओ आहे बघा शोभा सुभाष चॅनलवर, केरळमधील आणि गावाकडचा व्हिडिओ पण. तर नवीन कोण असेल, कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर हा आपल्या घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. कशाचा साखर दिसतो का गेल्या वर्षी का ग?
नाही, मार्गशीर्ष महिन्यातला.
हा मार्गशीर्ष महिन्यातला
ते उद्यापन करते नाही शेवटच्या गुरुवारी.
शेवटच्या गुरुवारचा कार्यक्रम आहे गेल्या वर्षीचा.
तमिळनाडू, आंध्रा, कर्नाटक.
तर असं बरंच व्हिडिओ येतो. मनातल्या मनातच प्रार्थना. तर झाल्या का चपात्या?
नाही अजून.
तर ओके मित्रांनो, शुभरात्री.
करते.
तुम्हाला मोबाईल दाना धावण्याच्या नादात बराच मोठा व्हिडिओ झाला. हा व्हिडिओ बघायचा असेल तर शोभा सुभाष चॅनलवर बाहेर बघा. चॅनल ओपन केला की लगेच येतो हळदी कुंकवाचा कार्यक्रम, मोठा व्हिडिओ आहे. तर आपण भेटूया पुढच्या उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. शेजारच्या घराचा स्लॅब टाकायचा, तो स्लॅब बघायचा, केरळमध्ये कसा स्लॅब टाकते ते बघा. आणि आता सध्या शोभा चपाती कशा करते बघा. तर ओके, सर्वांना शुभरात्री.